पारंपरिक घरगुती पद्धतीने मोस्टली करण्याचा प्रयत्न
केळीच्या पानामध्ये या लोकांनी सर्व केलेलं आहे.
ते तर खूप छान होते.
लोकांनी हे स्वतःहून येऊन सांगितलेलं आहे स्वतःच, तर ते करूनच खायला घाला.
ते स्वतःच करते काय? आणि प्रत्येकाच्या आवडीचे पण असतात.
ओरिजिनल ब्रीड हे आहे.
maharashtrian food आपण खाल्लेल्याचा आज आपल्याला फील येतोय.
पूर्ण भारतभरातून लोक येत असतात.
हां, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता आपण आहोत रत्नागिरी जिल्ह्यातील कशेळी या गावामध्ये, जो रत्नागिरीपासून एक छत्तीस किलोमीटरच्या अंतरावरती आणि राजापूरवरनं जर तुम्ही येत असाल तर एकतीस किलोमीटरच्या अंतरावरती आहे. हा सुंदर असा कशेळी गाव फेमस आहे तो कनकादित्य मंदिर म्हणजे सूर्य मंदिरासाठी आणि देवघळी बीच जो सनसेट पॉईंट, या दोन्ही ठिकाणासाठी अनेक पर्यटक या गावामध्ये भेट देत असतात. आणि याच गावामध्ये आपण भेट देण्याचं कारण म्हणजे इथे एक शॉप आहे ज्याचं नाव आहे सावरेज श्री foods, ज्यांच्याकडे घरगुती पद्धतीचे कोकणी प्रोडक्ट्स आणि कोकणी पदार्थ मिळतात. कोकणी प्रोडक्ट घ्यायला मी इथे बऱ्याचदा आलो, तर म्हटलं आजही आलो आहे, तर म्हटलं एवढं आलो आहे तर म्हटलं व्हिडिओ करून सर्व गोष्टी या तुमच्यापर्यंत पोहोचवूया. म्हणजे ह्यांचं कसं आजपर्यंत फक्त प्रोडक्टचं होतं, पण आता ह्यांनी कोकणी foods पण सुरू केलं. ते व्हिडिओच्या माध्यमातून जास्तीत जास्त माहिती देण्याचा माझा नक्कीच प्रयत्न असेल. तर चला, कोणतीही वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, आपण इथून रत्नागिरीच्या दिशेने आपण या ठिकाणी आलो. येताना पावसाळ्यामधला असा हिरवागार असा निसर्ग एकदम मस्त वाटत होता. आणि मगाशी बोलल्याप्रमाणे हे गाव फेमस आहे ते इकडल्या देवघळी बीच म्हणजे सनसेट पॉईंटसाठी आणि इथे असलेलं कनकादित्य मंदिर म्हणजे सूर्य मंदिरासाठी. दोन्ही पण ठिकाणं खूप सुंदर आहेत, खूप सुंदर. तर इथे आपण आता आतमध्ये चाललो आहे. या कनकादित्य मंदिरच्या आतमध्ये इकडे एंटर केल्यावरती इथेच डाव्या बाजूला ते शॉप आहे. तर हे बघा, आपण आता या ठिकाणाला व्हिजिट करतोय. इथे बघा, या साईडला इथे रेस्टॉरंट आहे आणि इथे हे सगळे कोकणी प्रोडक्ट मिळतात. इकडे बघा लिहिलेलं आहे, उत्कृष्ट चवीच्या दर्जेदार कोकण प्रोडक्टसह खाद्य संस्कृतीचा श्री गणेशा, म्हणजे नुकतंच सुरू केलेलं आहे. आणि इथे सर्व पद्धतीचे कोकणी foods मिळतात. बघूया आपण जाऊन. नमस्कार काका.
नमस्कार नमस्कार.
हां, ॲक्च्युली मी दरवर्षी तुमच्याकडे येतो, मे महिन्यामध्ये वगैरे येतो तेव्हा, आणि काही ना काही छोटीशी खरेदी करून या ठिकाणी नक्कीच जात असतो.
बरोबर बरोबर.
तर म्हटलं या वेळेला जातोय तर म्हटलं ही गोष्ट म्हणजे व्हिडिओ करून लोकांपर्यंत पोहोचवूया. तुमचं नाव काय?
अनंत सावरे.
अच्छा, इथे सावरे काका आहेत आपल्यासोबत. मला सांगा, तुमचं हे श्री प्रोडक्ट्स आहेत जे कशेळीमध्ये किती वर्षापासून आहे?
सात आठ वर्ष जरा मोठ्या प्रमाणात आपलं चालू आहे, पण तसं म्हटलं तर पारंपरिक पद्धतीने घरगुती बऱ्याच वर्षांपासून चालू आहे.
ओके, आणि यापूर्वी तुमच्या मंदिराच्या आतल्या बाजूला होतं ना?
कन हां, मंदिराच्या गेटमधनं आत आत गेलं की राईट साईडला कॉर्नरला माझं आउटलेट होतं.
हां हां,
ते आता फेब्रुवारीमध्ये इकडे शिफ्ट केलं आहे.
ओके. आणि तुमच्याकडे कोणत्या कोणत्या प पद्धतीचे सर्व प्रोडक्ट मिळत असतात?
आपल्याकडे लोणच्याच्या बऱ्याच व्हरायटी आहेत.
ओके,
त्याच्यानंतर कोकम सरबत, कैरी पन्ह, mango सरबत, आपलं आवळा सरबत या आहेत.
आमरस वगैरे. हां
फणसाचे तळले गरे, आंबा पोळी, आंबा वडी, कोकम म्हणजे आमसूल ज्याला आपण म्हणतो, आणि पिठांचे बरेच प्रकार.
हां, ओके. आणि हे
ओव्हरऑल कोकण प्रॉडक्टची सगळी रेंज म्हटलं तरी चालेल.
हां, आणि हे सर्व पद प्रोडक्ट असे आहेत जे कोकणामध्ये आलेला प्रत्येक माणूस हा घेऊन जातच असतो, म्हणजे त्याची कमी नसते कोणाला. आणि मला एक सांगा की हे सर्व जे प्रोडक्ट आहेत ते तुमचे घरगुती असतात की तुम्ही बाहेरून आउटसोर्स वगैरे करतात?
आउटसोर्सचं काही नाही, आम्ही स्वतः घरी बनवतो या सगळ्या गोष्टी आणि पारंपरिक घरगुती पद्धतीने मोस्टली करण्याचा प्रयत्न असतो.
ओके.
जे लोकांना द्यायचं ते आरोग्याई आरोग्यदायी द्यावं या हेतूने त्याची काळजी घेऊन केलेलं असतं.
बरोबर. हां, नाही मस्त.
आणि आउटसोर्सचं म्हटलं तर बेसिक म्हणजे रेडी प्रॉडक्ट आउटसोर्स फार नाही, पण स्थानिक जी उत्पादनं आहेत त्याचं रॉ मटेरियल कलेक्शन आमचं इथल्या लोकल परिसरातून होत असल्यामुळे, फॉर एक्झाम्पल करवंद, तर करवंद वाया जातात बऱ्याच ठिकाणी, त्याच्यावर फार कोणी प्रोसेसिंग या परिसरात करत नाही, तर करवंदाचं लोणचं, मग त्याच्यासाठी आम्ही लोकली त्याच्यातून ती अप्रत्यक्ष रोजगार निर्मिती होते की लोक कर करवंद कलेक्ट करून आम्हाला किलोवरती आणून घालतात.
हां. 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 मस्त. म्हणजे जरी प्रोडक्ट जरी तुमचे असले तरी तुम्ही रॉ त्यांच्याकडनं उचलताय, ते एक प्रकारे त्यांना सुद्धा कुठेतरी काहीतरी त्यांना मदत होते.
ऑब्विसली.
हां, मस्त. आपण बघूया तुमच्याकडले कुठले कुठले प्रोडक्ट आहेत ते.
येस.
ठीक आहे, चला. हां, तर पहिलं आपण काय बघतोय दादा?
हे हापूस आंबावडी, आंबा मावा आणि साखर, याच्यामध्ये लिक्विड ग्लुकोज नाही वापरत आपण,
अच्छा, हापूस आंबावडी. ओके, म्हणजे जे रॉ असते ओरिजिनल तसेच ती चव, हां, नॅचरल चव लोकांना मिळणार.
नॅचरल.
आणि शंभर ग्रॅमची त्याची किंमत?
याच्यात हायलाईट करण्यासारखा मुद्दा जर विचारात घेतला तर याचं जेव्हा इन्ग्रेडियंट हे कं न्यूट्रिशनल व्हॅल्यू काढली आहे तर त्याच्यामध्ये टोटल शुगर ही आमची फक्त अठ्ठेचाळीस पॉईंट पंधरा,
हां. ओके.
एवढी लोएस्ट अन्य कोणाच्या ब्रँडची असा असेल असं वाटत नाही, कारण आंब्यामध्ये इटसेल्फ साखर आहे प्लस ॲडिशनल साखरच त्याला वापरावी लागते, तर एवढी कमी साखर ह्याच्यामध्ये असलेलं ही एकमेव असू शकेल माझ्या तर्कानुसार.
हां. हां. ओके. आणि हे शंभर ग्रॅमची याची किंमत आहे पन्नास रुपये.
पन्नास रुपये.
ओके, हे छान आहे. म्हणजे ॲक्च्युली कोणाला म्हणजे आपण भेट वगैरे देतो कोकणामध्ये आलेल्याची.
हल्ली शुगर कॉशियस लोक जास्त आहेत, साखर कमी पण.
हां, डाएटवरती वगैरे असतात ते.
हां,
हां. <chuckles> आणि इथे आंबा पोळी आहे.
आंबा पोळी आहे, हे प्युअरली हापूस आंब्याचा रस आणि वीस टक्के साखर.
हां. ओके.
त्यातही आम्ही थोडं प्रमाण कमी करून बघतोय, दहा टक्क्यावरती आणून.
अच्छा, आणि ते चौकोनी पीस पडल्या म्हणजे ती एकच पूर्ण ती सर
ट्रेमध्ये तयार करायची, वाळवतो आणि त्याचे कट पीस म्हणजे इक्वली शेप हे करायला बरं पडतं ते पॅकिंगला.
हां. ओके. आणि हे बघा इथे हां, फणसाचे तळलेले गरे स्पेशल.
फणसाचे तळलेले गरे, प्युअरली खोबरेल तेलामध्ये.
मग ते आता फणसाचे गरे आहेत, मग हे सुद्धा एक माध्यम झालं की लोकांकडनं तुम्ही फणस घेतले आहेत.
हो,
हां, मस्त. फणसाच्या गऱ्याची तरी किंमत काय असेल?
याच्यामध्ये लेबर भरपूर लागतो, कटिंग मेहनत भरपूर.
हां, आणि मेहनत खूप असते. हे ॲक्च्युली खायला मजा वाटते, पण मेहनत खूप असते. म्हणजे ते क कटिंग करणं, तळणं वगैरे सगळ्या गोष्टी आल्या.
हो,
याची किंमत काय म्हणालात?
हे नव्वद रुपये शंभर ग्रॅमचं पॅकेट.
अच्छा, नव्वद रुपये शंभर ग्रॅम. आणि हे जे आता प्रोडक्ट आहे ह्याची किंमत कायम अशी स्टेबल असते की अपडाऊन असते?
नाही, बॅच वाईज होतं कसं, काही वेळेला आतले जे घटक आहेत त्याच्या किमती कमी जास्त झाल्या तर क ह्याच्यामध्ये फरक पडतो, पण मोस्टली तेवढा फार मोठा फरक पडत नाही.
हां. ओके. आणि ते कोकम कँडी काय आहे?
कोकम कँडी म्हणजे गोड आमसूल, हां.
ओके, म्हणजे रतांब्यापासून केलेलं सर्व.
हां, कोकम आम कोकम सरबत करत असताना ते संतृप्त झालं की त्यातनं अर्क निघत नाही आणि त्याच्यामध्ये साखरही मेल्ट होत नाही.
ओके.
अशा स्टेजला ते आमसुलं बाजूला काढून त्याला जिरं आणि सैंधव असं लावून हे जर तुम्ही पित्त शामक म्हणून वापरलं, म्हणजे पित्ताने जेव्हा अंगावरती स्किन रॅशेस येतात त्यावेळेला किंवा पित्ताने डोकं दुखत असेल अशा वेळेला ह्यातली दोन चघळली तर इन्स्टंट रिझल्ट येतं, इन्स्टंट न्यूट्रलाइज होतं पित्त.
हां. हां, हां, हां. हां. वा, मस्त. म्हणजे खाण्यासाठी पण आहे आणि
आणि हे ऑब्झर्व केलेलं आहे आणि लोकांनी हे स्वतःहून येऊन सांगितलेलं आहे.
वा, <laughs> खूप वर्षाचा तुम्हाला अनुभव दिसतो याच्यामधून. हे बघा, इथे वरती बघू शकतो आपण, इथे आगळ आहे.
हे
पुन्हा आगळ म्हणजे आपण मच्छीला वगैरे पण यूज होतो ना, मच्छीला लावण्यासाठी वगैरे.
हो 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 हो.
ओके. हे बघा, या ठिकाणी कैरी पन्न पण दिसतंय का? हे काय आहे?
हे पाचक आहे.
ओके.
आलं, लिंबू, सैंधव, पादेलवण आणि हिंग आयुर्वेदाच्या संहितेनुसारचे पाच घटक.
हां. पण
पित्त, गॅस, अपचन, पोटाला जडत्व याच्यासाठी दिवसभरात कधीही दोन चमचे पाचक, दोन चम दोन चार चमचे पाणी, म्हणजे दुप्पट पाणी थोडक्यात कधीही घेतलं तरी त्याचे रिझल्ट खूप छान मिळतात.
अच्छा. ओके. हां, आणि हे बघा या ठिकाणी इथे खालती कोकम आहेत आणि पापड वगैरे आहेत.
पोहा पापड आहे.
अ, पापडाचे तरी तुमच्याकडे कोणत्या कोणत्या पद्धतीचे पापड असतात?
आता तरी पोहा पापड जास्त प्रमाणात आहे, एरवी असतात पण आता शॉर्टेज आहे.
ओके, मग बाकी टाईमला इतरही असतात. ओके. तुमच्याकडे इथे मगाशी मगापासून माझं लक्ष जाते, इथे लोणच्याची माझ्या खूप सारी व्हरायटी दिसते.
हो,
हां, तर इथे आपण बघू शकतो इथे कारल्याचं लोणचं.
हे फारच अनकॉमन आहे, फार कमी लोक करतात.
हां, हां. <laughs> हे कसलं आहे?
आता होतंय कसं, कारल्याच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर बाळकडू सोडल्यानंतर माणसं आयुष्यात परत कडू चवच घेत नाही, पण त्याच रसाची पण शरीराला गरज असते.
मे हां. खूप गरज असते. हां. आणि हे पण आप हे पण ऑब्झर्व्ह केलं आहे की ज्याची टेस्ट चांगली नसते ना, तेच शरीराला चांगलं असते.
तर ते
आणि हे काय आहे का? मेथांबा.
मेथांबा, कैरीचा किस गुळात शिजवून त्याला मेथीची फोडणी दिलेली असते.
अच्छा, पहिल्यांदा
हे पारंपरिक पदार्थ आहेत आपले, आंबोशी लोणचं, मेथांबा हे कोकणात.
नाव पहिल्यांदा ऐकलंय मेथांबा.
हां,
<laughs> आणि याच्या बाजूला इथे आहे आंबा लोणचं.
तो आहे तिकडे मुरावळा,
अच्छा, मुरावळा म्हणजे?
पाकातला आवळा. जसं ड्राय आवळा कँडी तसा हा पाकामध्ये बुडी हे करून ठेवलेला, मुरवलेला.
अच्छा, म्हणजे
हा तो हा सुद्धा तुम्ही एम्प्टी स्टमक सकाळी एक चमचाभर घेतला तर पित्ताचा त्रास कंट्रोल येतो. आणि आवळ्याचे गुणधर्म कुठच्याही फॉर्ममध्ये आवळा खाल्ला तरी ॲज it is राहतो.
ओके, म्हणजे हां, म्हणजे मला असं लक्षात आलं की तुमच्याकडे असे प्रोडक्ट आहे तर आहेत, पण त्याचे उपयोग भरपूर आहेत.
हो.
म्हणजे खाण्याच्या व्यतिरिक्त हेल्थ बेनिफिटच्या दृष्टीने पण चांगले आहेत ते. इथे आपण बघतोय आवळ्याचं दिसते, इथे कैरी मिरचीचं लोणचं दिसते.
आंबा लोणचं हे सुद्धा याच्यामध्ये आपण कॉटन सीड ऑइल कुठच्याही लोणच्यामध्ये वापरत नाही.
ओके, म्हणजे सर्व नॅचरल पद्धतीने सर्व असते.
आता कॉटन सीड ऑइल विषय स सर्वश्रुत आहे विषय, त्या आरोग्याला हानिकारक आहे, पण तरी किमतीचा विचार करून लोक पण आम आम्ही तो कन्सिडर करत नाही.
हां. <laughs> हां. हां.
ज्याला चांगल्या दर्जाचा पट ला कळतंय, लक्षात येईल.
हां. अ, मला सांगा की इथे इथे समजा लोकं जी येतात म्हणजे कनकादित्य मंदिरमध्ये किंवा देवगडे बीचवरती येतात, तर तुमच्याकडे जे हे जे शॉप आहे ते वर्षाचे बारा महिने ओपनच असते?
बारा महिने.
म्हणजे बारा वर्षाचे बारा महिने हे कोकणी प्रोडक्ट लोकांना मिळतच राहणार आहेत.
इथे उपलब्ध असतात.
वा मस्त. कारण की कसं नॉर्मली हे प्रोडक्ट कसे मे जूनच्या दरम्यान जा जूनपर्यंत वगैरे असतात, पण त्याच्यानंतर
करेक्ट. नाही, पण आउटसायडर्सना कसं होतं, तिकडे त्या ओरिजिनल ह्या गोष्टी मिळत नाहीत शहरामध्ये.
हां बरोबर.
आता बरंच म्हणजे इथे क- पूर्ण भारतभरातून लोक येत असतात.
हां
मग अशांना, आणि आता हे वर्षानुवर्ष लोकांना माहीत झालंय इथे हे मिळतं, तर ते प्लॅ प्रिपरेशननीच असतात की मला ह्या गोष्टी इथे घ्यायच्या.
हां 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 मी जे मी बाबा दोन महिन्यांनी जाणार आहे तर मला घ्यायचे आहे.
त्यांनी याच्यापूर्वी टेस्ट केलेले ते रिपीट होतातच.
आणि समजा आता लोक इथे येऊन घेत आहेत, पण समजा कोणाला डिलिव्हरी वगैरे काही पाहिजे असेल तर कसं काय ऑप्शन असतं का?
आम्ही त्यांनी कुरिअरनी पाठवतो जिथे ती सुविधा.
मग ते कुठपर्यंत तरी साधारण जाते?
आता तरी महाराष्ट्रापुरतं मर्यादित आहे.
ओके, म्हणजे पुढे जास्त विचार झाला तर होऊ शकते, पण तरी मा पण ते
हां, पण आहे प्लॅनिंग. माझा माझा मुलगा बी टेक झालेला जॉब सोडून आला हे वाढवायला.
हो
तो इंटरेस्ट घेऊन करतोय, तो वाढवतोय. मग त्याच्या त्याच्या प्लॅनिंगमध्ये आहे ते ऑनलाईन ऑनलाईन
हां, नाही कारण कसं जेवढी लोकांपर्यंत पोहोचेल तेवढं त्यांनाही तेवढा आस्वाद घेता येईल त्या गोष्टीचा. पण महाराष्ट्रामध्ये होते ती सुद्धा मोठी गोष्ट आहे. इथे बघू शकतो आपण कोकण स्पेशल या ठिकाणी आमरस आहे. आता हा आमरस आहे तो तरी किती काळ तरी टिकतो जर इथून घेतला तर असा?
आम्ही रिडिंग घेतलेले तर दोन वर्ष टिकलेलं आहे आम्ही.
काय बोलता, दोन वर्ष?
हां, पण दोन वर्ष ॲज it is बाटली तुम्ही सील जोपर्यंत आहे तोपर्यंत काही होत नाही. उघडल्यानंतर ती बाटली फ्रीजला ठेवायला लागते, कारण त्याला बॉइलिंग प्रोसेस आहे.
ओके, पण त्याला ते ती समजा कोणी घेतली तर त्याची प्रोसेस काय असणार म्हणजे आमरस होईपर्यंत अशी?
नाही, ते काय उघडलं त्याच्यामध्ये थोडं थिकनेस वाढलेला असतो, म्हणून तुम्हाला वाटलं तर दूध ॲड करून थोडा पातळ करून घ्या.
अच्छा, बाकी सर्व रेडी आहे त्याच्यामध्ये.
आणि हां, रेडीच आहे.
वा मस्त. आणि दोन
तुम्ही हा mango शेक, mango लस्सी, किंबहुना हे वापरून ताजी आंबावडी घरगुती कुणाला करायची झाली तर ती करता येते.
हां अच्छा, म्हणजे वर्षाचे बारा महिने लोक आंब्याचा स्वाद घेऊ शकतात या ठिकाणी. ओके, आणि इथे आपण बघू शकतो की पीठ वगैरे आहेत या ठिकाणी, म्हणजे thali pith वगैरे बघू शकतो आपण. हे कसलं आहे? घावणं पीठ. अच्छा, आणि तरी वडापीठ वगैरे तरी भरपूर सारे पीठ दिसतात तुमच्याकडे.
घावण पीठ आहे. हां, याच्यामध्ये कुळीत पीठ आहे, मेथकूट आहे, डांगर आहे आणि थोडंसं कारळा तिळाची chutney आहे. तिकडे उपवासाला चालेल असं thali pith, आपलं साबू स्टिक, म्हणजे साबुदाणा आणि बटाटा एकत्र करून ते केलेलं चकली टाईप आहे, ते तळून घ्यायचं असतं.
अच्छा अच्छा, पहिले ओके, हे रेडीमेड प्रोडक्ट आहे, फक्त तळायचं आहे.
रेडीमेड, हां, तळायचं.
शंभर ग्रॅम पंचेचाळीस रुपये. मस्त.
तिकडे हे मा मेथकूट, त्याच्यानंतर हा एक म्हणजे गरम म्हणजे गोडा मसाला, दह्यातली मिरची, सांडगी मिरची.
ओके, दह्यातली मिरची म्हणजे?
ही दह्यातली मिरची आहे. दह्यामध्ये हिंग, जिरं, मीठ, धना पावडर असं घालून डिपिंग करून ती वाळवलेली असते, असं कोटिंग केलेलं असतं त्याला.
ओके, हां,
तळल्यानंतर त्या सगळ्याचा स्वाद त्याला येतो.
सफेद थोडे थोडेसे लेअर दिसते याला.
हां, तो स्वाद येतो.
मस्त.
आणि तोच सगळा मसाला आतमध्ये भरलेला असतो, कट करून आणि वाळवलेली असते ती सांडगी मिरची.
अच्छा, आणि इथे वेगवेगळ्या पद्धतीचे तांदूळ वगैरे आपल्याला दिसत आहेत. हे कशासाठी वापरतो आपण?
हा लाल तांदूळ आहे पटणीचा, म्हणजे ब्राऊन rice आहे ना मार्केटमध्ये, त्याचं ओरिजिनल ब्रीड हे आहे.
हां, ओके.
याच्याशी संकर करून ब्राऊन rice आला आहे.
अच्छा, ह्याची किंमत काय तरी?
याचे खूप हे हे एकशे वीस रुपये किलो.
अच्छा, एकशे वीस रुपये.
हां,
एकशे वीस रुपये आहे. आणि आपण
गावठी कुळीत आहे, गावठी नाचणी आहे.
ओके,
तिकडे वडाचं वडापीठ आहे, कोकणातला टिपिकल वडा मिळतो.
आणि काका ते काय आहे?
ते माझी मुलगी काही शोपीस करते, ते तुम्हाला नंतर दिसतील. त्याचं स्टँड
अच्छा, शोपीसचं स्टँड आहे. मग शोपीस कुठे येते?
इथे आहेत बाहेर रस्त्यावर.
रेझिन वर्कमध्ये, रेझिन आर्टमध्ये करते ती.
अच्छा, हां, म्हणजे हे बघा इथे आपण कशेळीमध्ये आलो तर कशेळीमध्ये आलेल्याची देवगळी पॉईंटची आठवण इथून घेऊ शकतो फक्त पन्नास रुपयामध्ये. आणि इथे वेगवेगळ्या पद्धतीचे म्हणजे फ्री फ्रीज मॅग्नेट आहेत.
आपण देवगळीच असतो,
हां, देवगळी बीच म्हणजे फ्रीज मॅग्नेट आहे ॲक्च्युली या ठिकाणी. आणि हे बघा इथे सर्व समुद्रामधील सर्व शंख शिंपल्यांपासून बनवलेले आहे ते. खूप छान. म्हणजे ही पण ती स्वतःच करते काय?
स्वतःच करते.
वा मस्त. तर तुम्ही इथे आलात तर as a gift, as a आठवण म्हणून पण अशा गोष्टी या ठिकाणावरून घेऊ शकतात. काका मला सांगा की तुमच्या शॉपचं टायमिंग काय आहे?
साधारण सकाळी साडेनऊ वाजल्यापासून संध्याकाळी सात साडेसातपर्यंत दररोज चालू असतं.
आणि आणि दररोज चालू असते? ओके, ठीक आहे.
आणि आता याला याच्या बरोबरीनेच आता तुम्ही ही पीठं बघितली, मला इथे पुणेकरांचं आतमध्ये जेव्हा माझा स्टॉल होता तेव्हा आमच्या गप्पा व्हायच्या त्याच्यामध्ये लोक की आम्हाला घावण पीठ देत आहेत, thali pith भाजणी देत आहेत, तर ते करूनच खायला घाला.
हां हां ओके.
आम्ही आजकाल अलीकडे त्याचीही प्रोव्हिजन केलेली आहे, ते तुम्हाला दाखवतो नंतर.
हां, म्हणजे आता लोकं म्हणजे इथे प्रोडक्ट घेऊ शकतात, पण या प्रोडक्टपासून बनलेल्या पसार पदार्थांचा इथे हां.
पदार्थही आम्ही द्यायची व्यवस्था केली.
आणि ही फॅमिली इथे कोकणी पदार्थ खाण्यासाठी आलेले आहे. नमस्कार. हां, नमस्कार मित्रा. अ, तुम्ही कुठून आले?
आम्ही धाराशिवरून आलो आहोत.
अच्छा, धाराशिवरनं. खास म्हणजे कनकादित्य मंदिरामध्ये आलेले काय?
नाही नाही, म्हणजे माझा मामा इथे रत्नागिरीत राहतो, तर त्याच्याकडे आम्ही वेकेशनसाठी आलेलो आहोत.
ओके. अच्छा, मग तुम्ही आजची फेरी तुमची इकडली होती. आज तुम्ही या ठिकाणी काय ट्राय केलं?
आम्ही amboli ट्राय केली.
अच्छा, amboli chutney.
हो.
आणि कशी वाटली टेस्ट?
ते तर खूप छान होते.
ओके, ठीक आहे सर. मग आता तुमचा दौरा किती दिवस आहे इकडे आता?
आता उद्या निघतो आम्ही रिटर्न परत.
अच्छा अच्छा, ठीक आहे, चालेल, चला, thank you. नाव काय तुझं?
साहिल वाघमारे.
वाघमारे परिवार या ठिकाणी संपूर्ण आला. नमस्कार आजोबा. हां, ठीक आहे, ठीक आहे, चला, thank you. तर हे बघा इकडे आपण हा फूड मेनू बघतोय. इथे सर्व गोष्टी मिळतात, म्हणजे अगदी नाश्त्यापासून, नाश्त्यात चहा म्हणा, वडापाव, कटवडा, मिसळ, thali pith स्पेशलमध्ये या ठिकाणी कोकण स्पेशल सोलकढी आहे आणि mango मस्तानी पण आहे या ठिकाणी. इथे सरबतमध्ये आपण बघू शकतो कोकम सरबत वगैरे, कोकम सरबत, कैरी पन्ना, आवळा सरबत, mango सरबत. या ठिकाणी जेवण पण मिळते आणि स्नॅक्स पण आहेत, म्हणजे भेळ, शेवपुरी, बटाटापुरी, अ, पाणीपुरी वगैरे सर्व आहे. बघा सूर्यकृपा रेस्टॉरंट आणि हे शुद्ध शाकाहारी आहे. आता ह्याच्यामध्ये बघूया आपण काय काय ऑर्डर द्यायचं आहे ते. तर मगाशी सांगितल्याप्रमाणे ह्यांच्याकडे ते कोकणी पदार्थ पण मिळतात आणि मी आज ऑर्डर केलेलं आहे या ठिकाणी thali pith ऑर्डर केलेलं आहे. thali pith आहे, इथे खोबऱ्याची chutney आहे आणि इथे सुकी chutney आहे, म्हणजे लसूणची chutney वाटते आहे. आणि हे कसलं तरी आहे मला माहिती नाही, मला वाटते आंब्याचं वगैरे काहीतरी दिसते आहे. आणि या ठिकाणी आपण हे घावणे chutney घेतलेलं आहे, त्याच्याबरोबर या ठिकाणी दोन प्रकारच्या चटण्या आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी या ठिकाणी सोलकढी पण ऑर्डर केलेली आहे, दोन सोलकढी ऑर्डर केलेली आहे. आणि इथे आहे mango मस्तानी. आणि इकडल्या प्रेझेंटेशनबद्दल सांगायचं म्हणजे अगदी केळीच्या पानामध्ये या लोकांनी सर्व केलेलं आहे, म्हणजे अगदी maharashtrian food आपण खाल्लेल्याचा आज आपल्याला फील येतो आहे. आणि मी सर्वात पहिला ट्राय करतो या ठिकाणी घावणे chutney, कारण घावणे chutney माझं ऑल टाईम फेवरेट आहे. बघूया कसं आहे ते. हम्म, सुंदर आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जी घावण्याची जी लेअर आहे ना ती पण एकदम मस्त वाटते. आणि थालीपीठबद्दल सांगायचं म्हणजे दोन्ही पण पौष्टिक गोष्टी आहेत.
दोन्ही पण फूड उत्तम आहे. मला ॲक्च्युली म्हणजे प्रत्येक वेळेला मला घावणे चटणीच आवडते, पण या टायमाला मला इथे thali pith आवडलेलं आहे. thali pith खूप भारी आहे आणि दोन पीस आहेत इकडे या ठिकाणी. सोलकढी बघतो कशी वाटते. हम्म. मस्त फूड या ठिकाणी. आणि कोणाला तिखट वगैरे जर वाटलं तर या ठिकाणी mango मस्तानी आहे. mango मस्तानी म्हणजे कसं आपला कोकणचा फेवरेट आंबा आणि त्याच्यामध्ये वाव आईस्क्रीमचे लेअर बघ असले आहे ते, ड्रायफ्रूट वगैरे सर्व मिक्स. मग असे म्हटल्याप्रमाणे तुम्ही जर कनकादित्य मंदिराजवळ आलात, कशेळीमध्ये आलात, या ठिकाणी जवळपास आलात तर या ठिकाणी तुम्ही नक्की भेट द्या. आणि जर आलात ना तर हे दोन फूड नक्की तुम्ही ट्राय करा. तर चला खायला या आता. काका, मी तुमच्याकडले तर मी पदार्थ ट्राय केले ॲक्च्युली घावणे आणि thali pith, पण thali pith आहे ना हे सर्वोत्कृष्ट होतं.
बरं बरं.
आजपर्यंत मी असं thali pith कुठेच खाल्लं नव्हतं.
बरं.
घावणे पण चांगले होते, पण घावणे कसं आहे आपल्यासाठी नॉर्मल असते, त्याच्यामुळे मला त्याचं एवढं वाटलं नाही, पण ते पण छानच होतं.
हं, हं.
आता मी ॲक्च्युली आलो आहे मी काही ना काही विकत घेण्यासाठी, बघतो काय घ्यायचं आहे ते.
ठीक.
तर हे बघा, इथून आपण एवढ्या प्रकारचे सर्व प्रोडक्ट घेतलेले आहेत, ज्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी आहेत आणि हे प्रत्येकाच्या घरगुतीच्या कामाचे पण असतात आणि प्रत्येकाच्या आवडीचे पण असतात. काय का बिल करायचं?
ठीक आहे.
आणि जर कोणाकडे कॅश वगैरे नसेल तर ते जीपे पण या ठिकाणी करू शकतात ना?
जीपे करू शकता.
ओके, तर हे बघा या ठिकाणी क्यू आर कोड वगैरे पण आहे.
नेटवर्क इश्यू असेल तर नेटवर्क इश्यू असेल तर हॉटस्पॉटने कनेक्ट करून करता येतं.
काय म्हणता? ओके, हां, कधी कधी इकडे म्हणजे बरेचसे नेटवर्क,
नाही, तो प्रॉब्लेम असतो की जिओला म्हणजे त्या एअरटेल, वोडाफोन इथे नेटवर्क जिओचं आहे, बी एस एन एल.
हां, प्रत्येक गावामध्ये वेगळं वेगळं आहे. हां, ठीक आहे, चालेल, कराय. तर हे बघा, आता आपण या ठिकाणावरून निघतोय. येथील तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबरबद्दल सांगायचं म्हणजे हे बघा, एक दोन नंबर आहे त्या ठिकाणी. पहिला नंबर म्हणजे eight seven double six nine three nine double six two आणि दुसरा नंबर आहे eight three seven eight zero two six three six three. तुम्ही दोन्हीपैकी कुठलाही नंबर ट्राय करू शकता. दोन्ही पण नंबर तुमच्या सेवेसाठी हजर आहेत. चला आपण निघूया इथून. तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच थांबवतो. या व्हिडिओमध्ये आपण सावरेज फॅमिलीच्या या बिझनेसला आपण भेट दिली होती, ज्या ठिकाणी कोकणी प्रोडक्ट्स आणि कोकणी पदार्थ मिळतात. हे आहे ते कशेळी या गावामध्ये, रत्नागिरीतील कशेळी म्हणजे राजापूरमध्ये पडते. या कशेळी गावामध्ये भरपूर लोक येत असतात, भरपूर पर्यटक येत असतात. ते म्हणजे सूर्यमंदिर आणि देवगळी बीच या दोन्ही ठिकाणी भेट देण्यासाठी जर तुम्ही इथे आलात तर ह्यांच्या इकडे तुम्ही नाश्त्यासाठी वगैरे भेट देऊ शकतात किंवा कोकणी प्रोडक्ट खरेदी करण्यासाठी या ठिकाणी भेट देऊ शकता. वर्षाचे बारा महिने तुम्हाला या ठिकाणी प्रोडक्ट मिळतात आणि उत्तम पद्धतीचे असतात आणि महत्त्वाचं म्हणजे ते घरगुती असतात. आता आपण हा व्लॉग इथे थांबवतो. हा व्लॉग कसं वाटतं नक्की कळवा. चॅनलवर तुमचं नवीन सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.